नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पुण्यातील भाऊ बहीण हॉटेलमध्ये आढळले मृत अवस्थेत. रूममध्ये सापडली शॉकिंग चिठ्ठी. पण नेमकं या चिठ्ठीत काय लिहिलं होतं हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. महाराष्ट्रातील पुणे येथील रहिवासी असणाऱ्या भाऊ आणि बहिणीचा दुर्दैवी अंत झाला आहे. दोघंही एका हॉटेलमध्ये मृत अवस्थेत आढळले आहेत. शुक्रवारी 17 जानेवारीला दोघंही एका हॉटेलमध्ये मुक्कामी थांबले होते. एक दिवस हॉटेलमध्ये घालवल्यानंतर दुसऱ्या दिवशी हॉटेलमध्ये दोघांचा मृतदेह आढळला आहे. दोघंही गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडले. रविवारी जेव्हा हॉटेल कर्मचाऱ्यांनी रूमचा दरवाजा ठोठावला तेव्हा आतून कसलाच प्रतिसाद मिळाला नाही. संशय आल्याने कर्मचाऱ्यांनी तातडीनं घटनेची माहिती पोलिसांना दिली, तेव्हा दोघंही मृत अवस्थेत आढळून आले. यावेळी रूममध्ये सुसाईड नोट देखील आढळली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून ही आत्महत्या आहे की काही घातपात याचा तपास पोलीस करत आहे. प्राथमिक अंदाजानुसार ही आत्महत्येची घटना असल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. डाकताई कोंतीबा बामन वय 48 आणि मुक्ता कोंतीबा बामन वय 45 असं मृत पावलेल्या बहीण भावाचं नाव आहे. दोघंही पुण्यातील रहिवासी असून अलीकडेच ते केरळला गेले होते. दोघेही 17 जानेवारीला तिरुवनंतपुरमच्या थंपनूर येथील एका हॉटेलमध्ये थांबले. रविवारी सकाळी हॉटेलच्या रूममधून काहीच हालचाल होत नव्हती, त्यामुळे हॉटेल कर्मचाऱ्यांनी अनेकदा दार ठोठावलं, मात्र आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. कर्मचाऱ्यांना संशय आल्याने त्यांनी तातडीनं या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुरुषाचा मृतदेह फासावर लटकलेल्या स्थितीत आढळून आला, तर महिलेचा मृतदेह बिछाण्यावर पडलेला होता. हॉटेलच्या खोलीतून एक सुसाईड नोट सापडली असून त्यात आमच्याकडे ना घर आहे ना नोकरी, आमचा मृतदेह नातेवाईकांकडे सुपूर्द करू नका अशी विनंती करण्यात आलेली होती. भाऊने आधी बहिणीची हत्या केली आणि नंतर आत्महत्या केली असावी असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. मृत महिला दिव्यांग होती आणि हे दोघे उपचारासाठी तिरुअनंतपुरमला आले असावेत. घटनास्थळी मिळालेल्या सुसाईड नोटच्या आधारे पोलीस तपास करत आहे. याबाबतचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर मृत्यूचे नेमके कारण समजू शकेल असं देखील पोलिसांनी सांगितलेलं आहे. तर या धक्कादायक घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.